रामटेक शहरातील गवळण नाल्यावर नव्याने केलेल्या बांधकामाचा निकृष्ट दर्जा, भ्रष्टाचार. रामटेक शहरातील मुरमुरा भट्टी ते किड्स कॉलेजला जाणारा रस्ता दरम्यान गवळण नाल्यावर नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाचं आणि रस्त्याचं काम काही महिन्यातच निकृष्ट दर्जाचं ठरलं असून रस्त्यावर मोठे मोठे खड्डे व जीवघेणे तडे पडल्याने वाहनधारकांचा जीव धोक्यात आला आहे. या निष्काळजी कामाबद्दल नागरिकात संताप व्यक्त केला जात आहे. माहितीनुसार या मार्गावरील पुलाचं बांधकाम नुकतेच वर्षभरापूर्वी पूर्ण करण्यात आले. पुलाला लागून दोन्ही बाजूंनी डांबरीकरणाचं काम करण्यात आले असले तरी काहीच महिन्यात रस्ता खचून खड्डेमय झाला आहे. रस्त्यावरील डांबर निघून बारीक गिट्टी बाहेर पडली असून त्यामुळे अनेक दुचाकीस्वार घसरून अपघातग्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याची माहिती दिली असून कामात उघडपणे लापरवाही आणि भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. सदर मार्गावरून दररोज शाळा, कॉलेज तसेच किड्स अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शेकडो वाहनधारक प्रवास करतात. त्यामुळे या रस्त्यावरील खड्डे नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहेत. प्रशासनाने जर तात्काळ दखल घेतली नाही तर नागरिकांकडून लवकरच जन आंदोलन केलं जाईल असा इशारा काही स्थानिक नागरिकांनी दिला आहे. CT India Newsसाठी तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
रामटेक मुरमुरा भट्टी ते किड्स कॉलेज या रोडवर मध्ये गवळण नाला आणि या गवळण नाल्यावर हा पूल बांधायला एक वर्ष व्हायचंच आहे. तर एक वर्षाच्या आत या पुलावर वारंवार खड्डे पडलेले आहे आणि पुलाच्या बाजूला दोन्ही साईडला जो जवळजवळ अंदाजे 100 मीटर पर्यंत रोड केलेला आहे, त्यावर सुद्धा 3 वेळा तो रोड खराब होऊन ब्लँकेटिंग झालेला आहे आणि आम्हाला इथून जाण्या येण्याला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. नेहमी इथे गाड्या स्लिप होऊन पडतात, कारण इथे ब्लँकेटिंग करताना असं बारीक गिट्टी याचा वापर केला जातो आणि ती लगेच उधळून निघते आणि त्यामुळे आमच्या छोट्या गाड्या असते, त्याचे चाकं छोटे असतात, ते स्लिप होतात. एक दोनदा मी पण इथे पडलेली आहे आणि बऱ्याच लोकांना इथे ॲक्सिडेंट झालेला आम्ही पाहिलेला आहे. 2002पासनं या रस्त्याने माझं येणं जाणं सुरू आहे, पण असा हा प्रकार मी पहिल्यांदाच बघते आहे की वर्षाच्या आत रोड खराब होणे आणि खराब झाल्यानंतर त्यावर 3दा ब्लँकेटिंग झालेला आहे तरी तो खराब झालेला आहे. आणि